जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी डॉ. अमोल करपेला 30 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडी. रुग्णालयात उपचारासाठी दाखल असलेल्या 16 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी शहरातील नामांकित डॉक्टर अमोल करपे याच्या पोलीस कोठडीची मुदत संपलेली असताना गुरुवारी संगमनेरच्या जिल्हा व सत्र न्यायालयाने 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. रविवारी 6 एप्रिल रोजी हा संतापजनक प्रकार समोर आला होता. डॉक्टर करपे याने रुग्णालयात उपचार घेत असलेल्या संगमनेर तालुक्यातील ग्रामीण भागातील अल्पवयीन मुलीला पहाटे 4 ते 5 वाजण्याच्या सुमारास रुग्णालयाच्या टेरेसवर नेत तिच्यावर लैंगिक अत्याचार केला व कोणाला काही सांगू नको, नाहीतर तुला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिल्याचे पीडित मुलीने आपल्या तक्रारीत म्हटले आहे. पीडित मुलीने सकाळी रुग्णालयात आलेल्या आपल्या नातेवाईकांना हा प्रकार सांगितल्यानंतर ही घटना समोर आली. त्यानंतर नातेवाईकांचा संताप बघावयास मिळाला. दरम्यान डॉक्टर करपे हा आपल्या रुग्णालयातून पसार झाला होता. पोलिसांनी पसार झालेल्या आरोपीची माहिती मिळवत नाशिक पोलिसांच्या मदतीने त्याला नाशिकमधून ताब्यात घेतले होते. अटक केलेल्या डॉक्टर करपे याला न्यायालयाने पोलिसांच्या मागणीवरून 17 एप्रिल गुरुवारपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले होते. आरोपीच्या पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर गुरुवारी पुन्हा त्याला न्यायालयासमोर आणण्यात आले होते. तपास अधिकाऱ्यांनी न्यायालयाकडे आरोपीला न्यायालयीन कोठडीची मागणी केली. न्यायाधीश DS Ghumare यांनी आरोपीला 30 एप्रिलपर्यंत न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले आहेत. पीडित मुलीच्या तक्रारीवरून आरोपी विरोधात बलात्कार आणि बालकांचे लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला होता. संगमनेर शहर पोलीस ठाण्यातील महिला पोलीस उपनिरीक्षक फरहानाज पटेल या प्रकरणी तपास करत आहेत. सलीम शेखसह प्रतिनिधी हुसेन पटेल.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.